हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर गणेश पाटील आपल्या DHATRI AYURVED PANCHAKARMAद्वारे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज बोलणार आहे आपल्या मुलांसाठी. आपल्या मुलांना वारंवार एका समस्येला तोंड द्यावं लागतं, ते म्हणजे वारंवार सर्दी, खोकला, कफ. फक्त मुलांनाच नाही तर ही समस्या आपण रेग्युलरच्या व्यवहारात बघतो तर मोठ्यांनाही वारंवार जाणवते. सर्दी, खोकला, कफ, कायम कफ होत असतो, कफ थुंकावा लागतो, काढावा लागतो. त्याच्यामध्ये नॉर्मल रुटीन लाईफ हॅम्पर्ड होते, बेचैन होऊन जातात. मुलांनाही हा त्रास कसा सहन करावा, त्यातनं कसं बाहेर पडावं, अनेक औषधे घेऊन झाले, खूप सारे उपचार करून झाले, तरी बऱ्याचदा हा त्रास बरा होत नाही. काय केलं पाहिजे? तर ज्या गोष्टींनी कफ वाढतो अशा गोष्टी जर कमी केल्या, जशा अतिप्रमाणात दूध पिणे, दही, अतिप्रमाणात गोड पदार्थ खाणे, वारंवार खात राहणे, पाण्याचं अतिसेवन करणे, ह्या सगळ्या गोष्टींनी कफ वाढतो. जेव्हा तहान लागली निश्चितपणे पाणी प्या, पण वारंवार पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या, त्या पाण्याने कफ तयार होतो. हो, जल, पाणी हे थंड गुणाचं असतं, हे महत्त्वाचं आहे. आणि अतिप्रमाणात खाण्याचा उहापोह, अरे माझा मुलगा खातच नाही, त्याला काहीतरी खाल्लं पाहिजे, भूक आहे की नाही हे न बघता जर तो पोटात टाकत राहील तर त्याच्याने अजीर्ण होईल, त्या अजीर्णातनं बाकीच्या समस्या उद्भवतील, विशेषतः कफाचे त्रास उद्भवतील. म्हणून जेव्हा भूक लागेल तेव्हाच जेवायला द्या. भूक लागत नसेल, पथ्य पाळूनही कफ कमी होत नसेल तर निश्चितपणे चांगल्या आयुर्वेद डॉक्टरशी संपर्क साधा. तुम्ही धात्री क्लिनिकमध्ये येऊ शकता, आम्ही ऑनलाईनही अवेलेबल आहोत. खाली दिलेल्या नंबरशी तुम्ही संपर्क साधा. आणि सर्वात महत्त्वाचं की मुलांना रेग्युलर व्यायामाची सवय लावा. व्यायामाने शरीरात ऊर्जा तयार होते, व्यायामाने शरीरात ताकद तयार होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कफ कमी होतो असं आयुर्वेदाचार्य म्हणतात. म्हणून काय व्यायाम करावा, तर सगळ्यात सोपा व्यायाम जो मुलांसाठी खूप कारगर आहे तो म्हणजे सूर्यनमस्कार. हो, आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेला सर्वात बेस्ट व्यायाम आहे सूर्यनमस्कार. सगळ्या आसनांचा राजा आहे, व्यायामांचा राजा आहे. मुलांसाठी याचे अगणित फायदे आहेत. उंची वाढण्यापासून पचनशक्ती, लिव्हर स्ट्रॉंग होणे, इम्युनिटी स्ट्रॉंग होणे, हे सगळे असंख्य फायदे आहेत. निश्चितपणे कफही कमी होईल. याचा निश्चितपणे उपयोग करा आणि ही माहिती मॅक्सिमम लोकांना शेअर करा. आपल्याला आवडत असेल तर आमच्या धात्री क्लिनिकच्या सर्व चॅनलला, विशेषतः आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. आम्ही अशी वारंवार माहिती आपल्याला टाकत राहू. Thank you.